मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्त्याची आकडेवारी जाहीर झालेली आहे. आता किती वाढणार DA जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. खरं तर मार्च 2025 मध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 53% वरून 55% इतका झालेला आहे आणि याबाबतचा निर्णय मार्च महिन्यात झाला असला तरी देखील ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान आता जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जाणार आहे. दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोनदा सुधारित होत असतो. मित्रांनो, महागाई भत्ता वाढ ही AICPIच्या आकडेवारीनुसार ठरत असते. जुलै 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीमधील AICPIच्या आकडेवारीनुसार जानेवारी 2025 पासूनचा महागाई भत्ता ठरवण्यात आला आहे. तसेच आता जानेवारी 2025 30 जून 2025 या कालावधीमधील AICPIच्या आकडेवारीनुसार जुलैपासून महागाई भत्ता किती वाढणार हे ठरणार आहे. तर मित्रांनो, जुलैपासून महागाई भत्ता किती वाढणार पहा. आम्ही आपणास सांगू इच्छितो की AICPIची जानेवारी ते फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 4 महिन्याची अधिकृत आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र अजून मे आणि जून या 2 महिन्याची आकडेवारी येणे बाकी आहे. त्यामुळे नेमका महागाई भत्ता किती वाढणार आहे आता सांगणे थोडे कठीण आहे. पण या 4 महिन्याच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता किती वाढू शकतो या संदर्भात जाणकारांकडून माहिती दिली जात आहे. जाणकार सांगतात की सध्याच्या 4 महिन्याच्या आकडेवारीवर नजर टाकली असता यावेळी महागाई भत्ता 2% ऐवजी 3% वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच महागाई भत्ता 55% थेट 58% होणार आहे आणि वाढ जुलै 2025 पासून लागू राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.